गाडीवर महाराष्ट्र शासनाची पाटी, पुण्यातील चमकोगिरी करणाऱ्या अधिकारी पूजा खेडकरांची थेट वाशिमला बदली करण्यात आली आहे. खाजगी गाडीवर लाल दिवा आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरवरचा कब्जा करणाऱ्या प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर यांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. आता त्यांची वाशिमला प्रोबेशनरी I S म्हणून बदली झाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं अँटी चेंबर बळकावणं, खाजगी ऑडी गाडीवर अंबर दिवा लावणं ते गाडीवर महाराष्ट्र शासन असे बोर्ड लावणं असे आरोप त्यांच्यावर आहेत. पुणे जिल्ह्यात प्रोबेशनरी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्या रुजू झाल्या आहेत, पण त्यांच्यावरती झालेल्या आरोपानंतर त्यांची उचलबांगडी झाली आहे. puja manorama dilip khedkar यांनी मसुरीमधील प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी या पदाचे प्रशिक्षण घेण्यासाठी पुणे जिल्ह्यात पाठवण्याचा निर्णय शासकीय पातळीवरती घेण्यात आला. हा निर्णय राजकीय प्रभावातून घेतला गेला असल्याची चर्चा लागलीच सुरू झाली. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू होण्यापूर्वीच पूजा खेडकर यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे आणि आणि निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून आपल्याला स्वतंत्र केबिन, स्वतंत्र कार, दिमतीला एक शिपाई आणि राहण्यासाठी निवासस्थान उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मात्र एका प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्याला या सुविधा देणे नियमात बसत नाही. मात्र निवासस्थान उपलब्ध करून देण्यात येईल असं त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळविण्यात आलं. तीन जून दोन हजार चोवीसला म्हणजेच लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होण्याच्या आदल्या दिवशी पूजा खेडकर पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू झाल्या. पूजा खेडकर यांचा पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशिक्षण कालावधी तीन जून ते चौदा जून असा निश्चित करण्यात आला. या कालावधीत त्यांनी जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी आणि इतर शाखा अधिकाऱ्यांसोबत बसून कामकाज कसे चालते याचा अनुभव घेणे अपेक्षित होतं. यानंतर त्यांची रवानगी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातून इतर प्रशासकीय कार्यालयामध्ये होणार होती. पुण्याच्या निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम या महिला असल्याने मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना कदम यांच्या कॅबिनमध्ये बसून कामकाजाचा अनुभव घ्यावा असं सांगण्यात आलं. मात्र पूजा खेडकर यांनी ही सूचना नाकारली आणि स्वतंत्र कक्षाची मागणी केली. त्यामुळे पूजा खेडकर यांना पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील चौथ्या मजल्यावरील कुळ कायदा शाखेतील स्वतंत्र कक्षात बैठक व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली. मात्र त्यांनी ती नाकारली. त्यानंतर पूजा खेडकर यांनी त्यांचे सनदी अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले वडील दिलीप खेडकर यांनी पुणे जिल्हाधिकारी इमारतीत स्वतः फिरून हव्या त्या कॅबिनचा शोध सुरू केला. चौथ्या मजल्यावरील खनिकर्म शाखेच्या शेजारी असलेले व्ही I P सभागृह त्यांनी बैठकीसाठी शोधून काढले.
बारा जूनला या व्ही आय पी सभागृहात त्यांनी बसायला सुरुवात केली. मात्र थोड्याच दिवसात ही बैठक व्यवस्था देखील त्यांना नकोशी वाटायला लागली. पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी चिडून तेथे असलेल्या तहसीलदारांना तुम्ही तुमची संपूर्ण शासकीय सेवा पूर्ण होईपर्यंत अप्पर जिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचू शकणार नाही, खेडकर मॅडम येण्याआधीच त्यांची सर्व व्यवस्था होणे अपेक्षित होते, सर्व बैठक व्यवस्था केल्याशिवाय जायचे नाही असा दम दिला. त्यानंतर पूजा खेडकर आणि त्यांचे वडील दिलीप खेडकर यांनी पुण्याचे अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे यांच्या कॅबिनवर दावा सांगितला. अजय मोरे यांनी त्यांच्या अँटी चेंबरमध्ये बसायला पूजा खेडकर यांना परवानगी देखील दिली. मात्र तरीही पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी आपल्या मुलीला बसायला स्वतंत्र जागा का मिळत नाही, ही इमारत कोणी बांधली, इमारत बांधताना प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था का करण्यात आली नाही अशी विचारणा केली. पुण्याचे अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे हे अठरा ते वीस जून या कालावधीत शासकीय कामासाठी मुंबईत मंत्रालयात गेले होते. त्यावेळी पूजा खेडकर यांनी अँटी चेंबरमधील टेबल, खुर्च्या आणि सोफा बाहेर काढायला लावला आणि त्या जागी स्वतःचे कार्यालय थाटले आणि त्यासाठी टेबल, खुर्च्या आणि इतर फर्निचरची व्यवस्था करायला हाताखालील अधिकाऱ्यांना भाग पाडले. अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरेंनी त्यांची तक्रार जिल्हाधिकारी सुहास दिवसेंकडे केल्यानंतर त्यांनी अँटी चेंबरमधील फर्निचर आणि टेबल खुर्च्या बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पूजा खेडकर यांनी जिल्हाधिकारी दिवसे यांना तुम्ही असे करू नका, अन्यथा माझा अपमान होईल असा मेसेज पाठवला. या कालावधीत पूजा खेडकर या स्वतःच्या ऑडी कारवर शासकीय वाहनांवर असतो तसा अंबर दिवा लावत होत्या. पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर हे स्वतः सनदी अधिकारी राहिलेले आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे आयुक्त म्हणून त्यांनी काम देखील केलंय आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी नुकतीच पार पाडलेली लोकसभेची निवडणूक नगर दक्षिण मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून लढवली होती. त्यामुळे खेडकर बाप लेकींच्या या अरेरावीला कुणाचं राजकीय पाठबळ आहे असा प्रश्न विचारला जातोय.